हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे आषाढी एकादशीची थीम आणि खूप छान अशी तयारी केलेली आहे. आणि तयारी कशी केली, काय केली, सगळा व्हिडिओ तर तुम्हाला भेटेलच समोर. आणि हे आहे पिल्लूचं आणि माझं लुक. पिल्लूचं पातळ थोडंसं उघडलेलं आहे आणि आमचं दोघींचं लुक तुम्हाला कसं वाटलं <laughs> कमेंट्स करून नक्की कळवा. पिल्लू पण खूप छान दिसत आहे. रेड कलरचं पातळ घातलं आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. चला आता थोडाफार आम्ही फोटोशूट करून घेतो. सगळ्यात आधी सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण आषाढी एकादशीला भरपूर जणं वारीला वगैरे चाललेले आहेत. आपण इतक्या दूर नाही जाऊ शकत. कधी ना कधी योग येईल तर नक्कीच जाऊ सगळेच जणं. पण आता आज माझ्या मुलीची म्हणजे स्वानंदीची पहिली आषाढी एकादश आहे आणि मला ती काहीतरी खास बनवायची होती आणि थोडीशी स्पेशल बनवायची होती. त्याच्यासाठीच मी तिचा फोटोशूट करत आहे. आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की तिचा फोटोशूट करावा. त्याच्यासाठीच मी एक विठ्ठल रुक्मिणीची छान अशी मूर्ती आणलेली आहे. स्पेशली फोटोशूटसाठीच मूर्ती आणलेली आहे. आणि तयारी वगैरे काही एवढी विशेष केलेली नाही आहे मी, तुम्हाला जसं की दिसतच आहे. ओरिजिनल आपल्या आकाशाच्या खाली मी ही थीम करत आहे. आणि थीम करण्यासाठी काही नाही, माझ्याकडे छोटे छोटे झाड आहेत, त्याच्यामधल्या छोट्या छोट्या कुंड्या तीन ठेवलेल्या आहेत मागे. खाली एक छान असा गलीचा टाकलेला आहे. एका स्टूलवरती छान अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवून घेतली, त्याच्यामध्ये छान असे फुलं वगैरे टाकून घेतले, तुळशी आणली आणि काही नाही आरतीचं ताट वगैरे काढून घेतलं. आणि आई दिवे वगैरे अगरबत्ती लावून घेत होती आणि पिल्लू खूप छान अशी एन्जॉय करत होती. तिला खूप आवडते तसंही देवाचं म्हटलं की कोणतंही तिला खूप आवडते, ती खूप एन्जॉय करते. आणि बस आम्ही अशा प्रकारे तयारी करून घेतली. मी सुद्धा छान अशी साडी वगैरे घालून मला फोटोशूटमध्ये पिल्लूसोबत <laughs> यायचं होतं आणि माझी खूप इच्छा होती की दोघींचा असावा हा. तसं तर मला तिघांचा करायचा होता, पण तिच्या वडिलांकडे वेळ नाही आहे, त्या कारणाने आम्हीच केला. आणि खूप छान अशी पिल्लू बसली होती. स्टार्टिंगला तर तिला कळालंच नाही की काय चालू आहे, नंतर नंतर तिच्या लक्षात यायला लागलं. आणि तिला काही नाही, माझ्याकडे छान अशी जरीची काम असलेली छान अशी ओढणी आहे, बस तिचंच यूट्यूबवरून बघितलं आणि सेम तसंच पातळ घालून दिलं. ती आता बसली असल्याकारणाने तुम्हाला व्यवस्थित दिसेल नाही म्हणून. आणि बस माझ्याकडे एक माळ आहे, ती तिच्या गळ्यामध्ये टाकून घेतली. आणि पूर्ण असं मुरुड भरल्यासारखं म्हणजे पूर्ण कपाळावरती रेड कलरचं कुंकू अप्लाय करायचं होतं, पण माझ्याकडे छान अशी चांगल्या कंपनीची ॲलर्जी न होणारी आणि एकदम सॉफ्ट अशी लिपस्टिक होती, ती की मी तिच्या कपाळाला लावलेली आहे. आणि हा फिल्टरमधला व्हिडिओ आहे, हा जो आता सध्या चालू आहे तो. आणि बस अशाच प्रकारे मी खूप छान अशी तयारी करून घेतली आणि तिने खूप एन्जॉय केलं. विठ्ठल विठ्ठल तर ती तशी रोज करतेच, पण आज प्रत्यक्षात विठ्ठलासमोर तिने विठ्ठल विठ्ठल केलं. आणि मी तिला सांगितलं की तू पिल्लू जे विठ्ठल विठ्ठल करतं ते हे विठ्ठल आहेत. आणि बस सगळी तयारी झाल्यानंतर मी आणि पिल्लू छान, तिच्या वडील आले होते, तर त्यांचं जेवण वगैरे झालं. मग त्यांना म्हटलं आमचे थोडेसे फोटो वगैरे काढून द्या. आणि अशाच प्रकारे आम्ही छान असे फोटो काढले आणि खूप छान असे दोघी मायलेकींनी पण फोटो काढले, व्हिडिओ पण काढले आहेत थोडेफार. इथे लावून दिली मी एखादी क्लिप वगैरे. खूप छान असे व्हिडिओ काढले. आणि तुम्हाला याचे व्हिडिओ वगैरे बघायचे असतील तर माझं इंस्टाग्राम ID आहे आशू मंगेश, तिथे पण तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे मी भरपूर असे छोटे छोटे व्हिडिओ टाकेल याचे, तर तुम्ही नक्की फॉलो करा. आणि खूप छान असे फोटो निघाले आणि पिल्लू पण छान अशी बघत होती. आणि तिने असं काही खूप असे विशेष, बाळ कोणतंही असो, एवढं छान असं फोटो नाही काढू देत, पण तिला खूप असं <laughs> लक्ष देऊन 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 खूप फोटो काढले, 25-30. मग त्याच्यामधले 5-6 काही 10 चांगले निघतातच म्हणा. तर असे खूप प्रयत्न करून फोटो काढले. आणि तर इतकी गरमी होत होती, इतकी गरमी होत होती, भयानक गरमी होत होती, कारण पाणीच येत नाही आहे आमच्याकडे म्हणून. आता विठ्ठलाला फक्त एकच विनंती आहे की प्लीज विठ्ठला देवा पाणी येऊ दे मस्त. आणि अशा प्रकारे आमचा फोटोशूट झाला फायनली. खूप छान असे फोटो निघालेले आहे, मी टाकलेले आहेत यूट्यूबवरती, तुम्ही बघितले असेल बहुतेक. आणि इंस्टाग्राम IDवरती पण मी भरपूर असे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. तसं मला स्वानंदीला विठ्ठल बनवायचं होतं आणि विठ्ठल मी बनवीन. <laughs> आषाढी एकादश ज्या दिवशी राहील ना त्या दिवशी मी तिला विठ्ठल पण बनवीन. पण माझ्या आईची अशी रिक्वेस्ट होती की नाही, तिला रुक्मिणीच बनव, म्हणून तिला आज रुक्मिणी बनवलं मी. आणि विठ्ठल पण मी बनवणार तिला. विठ्ठलाला छान असा चंदनाचा टिक्का वगैरे लावून मी आषाढी एकादशी ज्या दिवशी राहील त्या दिवशी मी नक्की तिला विठ्ठल बनवेल, कारण मला पर्सनली विठ्ठल बनवायचा होता. एवढी काही तयारी नाही केली तरी मी तिला विठ्ठल बनवीन आणि फोटो काढले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करीन. आणि <laughs> तिच्या अंगावरही खूप झालं होतं म्हणून तरी तिने खूप हँडल केलं, असं काही खूप चिडचिड वगैरे केलं नाही, तिने एन्जॉय केलं सगळं काही. पण खूप छान असे फोटो आले आहेत, तिच्या वडिलांनी काढले छान असे फोटो.
त्यांच्याकडे पण वेळ नव्हता, पण त्यांना मी वेळेत वेळ काढून <laughs> फोटो काढायला सांगितलं. आणि जसं की मूर्ती वगैरे ठेवली, आरती वगैरे काढली, तर तुळशी कशी काय मागे राहील? तर विठ्ठलाची आषाढी एकादश आहे आणि फोटो शूटमध्ये हे नाही, तुळशी नाही असं होऊच शकत नाही. म्हणून तुळशीसुद्धा फोटोशूटमध्ये ॲड आहे आणि खूप छान असे फोटो निघालेले आहेत. आणि हा आपला आजचा व्हिडिओ आहे. कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवू शकता. चला, किती सारे प्रयत्न केल्यानंतर आमची थीम झाली आणि काही केल्या पिल्लू वरती बघत नव्हती, पण तरी मॅनेज केला आणि थीम झाली. फोटो येतीलच तुमच्या भेटीला लवकर आणि व्हिडिओसुद्धा येईल. तर हाच होता आजचा व्हिडिओ. अशा प्रकारे मी आषाढी एकादशीची थीम केलेली आहे आणि पिल्लू आज कम्प्लिटली 8 महिन्याची झालेली आहे, कारण आज 15 जुलै आहे आणि 8 महिन्याची झाली आहे. 8 महिन्याची पण थीम लवकरच येईल. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you.